नमस्कार. ऐश्वर्याची आई घरात आल्यामुळे ऐश्वर्या खूपच घाबरलेली असते, कारण आता लतासमोर सत्य येणार की काय, तिचं बिंग फुटणार की काय अशी भीती तिला वाटत असते. त्याच वेळेला जानकी पुढे येते आणि म्हणते, काकू तुम्ही इथे काय करताय? त्यावेळेला लगेच मोठ्यानी ऐश्वर्याची आई बोलते, अगं जानकी, मी माझ्या लेकीला भेटायला आली आहे. अगं किती दिवस झाले मी माझ्या लेकीला भेटलेच नाही, म्हणून म्हटलं जरा लेकीला भेटावं. त्यावेळेला लगेच जानकी बोलते, अरे वा, बरं झालं काकू तुम्ही आलात ते. त्यावेळेला लता बोलते, ह्या कोण आहेत? त्यावेळेला लगेच ऐश्वर्या आणि सारंग खूपच घाबरलेले असतात, त्यांना काय करावं तेच समजत नसतं. त्याच वेळेला जानकी बोलते, अहो या कोण आहेत? या तर आपल्या ऐश्वर्याच्या आई. हे ऐकून मात्र लताला खूपच मोठा धक्का बसतो. लता म्हणते, काय ऐश्वर्याची आई? आणि ती स्वतःशीच बोलते, म्हणजे ही मुलगी माझ्याशी खोटं बोलली तर? या मुलीशी मला खोटं का वागावं लागतंय तेच कळत नाही. खरं सांगायचं तर मला आता खूपच भीती वाटायला लागली. ही मुलगी काहीतरी माझ्यापासून लपवतेय, पण आता मी हिला सोडणार नाही. हिला तर मी असा दणका देईन ना की बसच. त्यावेळेला ऐश्वर्या पुढे येते आणि ऐश्वर्या बोलते, तू इथे कशाला आलीस? तुला इथे यायची गरजच काय होती? प्लीज जा इथून. तेव्हा लगेच ऐश्वर्याची आई बोलते, ऐश्वर्या अगं असं काय करतेस? मी तुला नाही भेटायला येणार तर कुणाला येणार? ऐश्वर्या, एक गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं तरीसुद्धा तू माझी मुलगी आहेस आणि मी कायम तुला भेटायला येणारच. तेव्हा मात्र लताबाई ऐश्वर्याकडे खूपच रागाने बघत असतात. त्यावेळेला सारंग स्वतःशीच बोलतो, वाट लागली, आता काही झालं तरीसुद्धा कोणतीच गोष्ट सिद्ध नाही होणार. आता ऐश्वर्या अडकल्या आणि ही बाई तर नक्कीच काहीच ऐकणार नाही. इकडे मात्र जानकी लताबाईंचा चेहरा बघते आणि लताबाईंना बोलते, काय झालं हो, कसला विचार करताय? त्यावेळेला लगेच लताबाई बोलतात, तू अगदी बरोबर बोललीस, ही मुलगी कोणालाही फसवू शकते. या मुलीचं जे काही वागणं चालू आहे ना ते खूपच विचित्र चालू आहे आणि काही झालं तरीसुद्धा मी या मुलीला माफ करणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र जानकी खूपच विचित्र नजरेने लताकडे बघत असते. त्यावेळेला जानकी स्वतःशीच बोलते, यांच्या मनात नक्की काय चालू आहे? या असं का बोलतायत? नक्कीच काहीतरी आहे जे यांच्या मनात चालू आहे, पण मला लवकरात लवकर या गोष्टीचा विचार केला पाहिजे, नाहीतर खूपच विचित्र घटना घडणार आहेत एवढं मात्र नक्की. म्हणून जानकी लताला बाजूला घेते आणि म्हणते, काय झालंय तुम्ही मला सांगाल का? त्यावेळेला लताबाई म्हणतात, पाहुण्यांसमोर तमाशा नको, पाहुणे गेले की बोलेनच ना मी. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, सगळेजण खूपच खुश असतात. त्याच वेळेला लताबाई ऐश्वर्याच्या जवळ येतात आणि ऐश्वर्याच्या सणसणीत कानाखाली मारतात.
ऐश्वर्याला म्हणतात, लाज नाही का वाटत? अगं जरा तरी विचार करायचा, विश्वास ठेवला होता मी तुझ्यावरती. त्यावेळेला ऐश्वर्या बोलते, ए म्हातारे, तुझी हिंमतच कशी झाली ग माझ्यावरती हात उचलायची? कोण समजतेस कोण तू स्वतःला? तुझी लायकी तरी आहे का? जरा विचार कर, तू किती विचित्र पद्धतीने वागतीयस ती. त्यावेळेला जानकीला खूपच राग आलेला असतो. जानकी म्हणते, एक मिनिट ऐश्वर्या, मोठ्यांशी कसं बोलायचं हे तुला कळतच नाही. त्या तुझ्यापेक्षा वयाने मोठ्या आहेत, त्यामुळे त्यांचा मान ठेव. ऐश्वर्या, मला मोठ्यांचा अपमान झालेला आवडत नाही. त्यावेळेला लगेच ऐश्वर्या बोलते, जानकी तुझी तत्वज्ञान आहेत ना ती तुझ्याजवळच ठेव, मला त्या बाबतीत काही एक बोलायचं नाही. आणि जानकी एक गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं तरीसुद्धा या बाईची हिंमतच कशी झाली माझ्यावरती हात उचलायची. त्यावेळेला जानकीला खूपच राग आलेला असतो. जानकी मोठ्याने बोलते, पुरे झालं, आता मला कोणाचं काहीच ऐकायचं नाही. एक गोष्ट मात्र आता लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरीसुद्धा मी या गोष्टीसाठी अजिबात शांत बसणार नाही. त्यावेळेला जानकी खूपच चिडलेली असते. इकडे जानकी लताबाईंच्या जवळ जाते आणि लताबाईंना बोलते, लताबाई काय झालंय, तुम्ही ऐश्वर्यावरती हात का उचललात? हे बघा लताबाई, जे काही कारण असेल ते प्लीज सांगा. तेव्हा लगेच लताबाई म्हणतात, काही नाही, काय कारण सांगायचं आणि कारण सांगण्यासारखं काहीच नाही आहे. मला तर आता या गोष्टीचा विचारच करायचा नाही. एकच गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरीसुद्धा मी कोणाचंही काहीच ऐकणार नाही. तेव्हा लगेच जानकी बोलते, हे बघा लताबाई, काहीतरी झालंय म्हणून तुम्ही चिडले आहात, पण एक गोष्ट लक्षात ठेवा लताबाई, तुम्ही जर का मला सांगितलं तर बरं होईल. तेव्हा लगेच लताबाई म्हणतात, जानकी तुला माहिती तरी आहे का, अगं ही मुलगी किती चुकीचं वागली आहे ती. तेव्हा लगेच जानकी बोलते, काय झालंय तुम्ही मला सांगाल का? ऐश्वर्याने असं काय केलंय की तुम्ही चिडला आहात? प्लीज मला सांगा. त्यावेळेला लगेच लताबाई म्हणतात, जानकी अगं या मुलीने मला सांगितलं की ही अनाथ आहे. माझ्या मुलीचा फोटो मला या घरात सापडला आणि या घरात सापडल्यानंतर मला असंच वाटलं की ही माझी मुलगी आहे. त्यावेळेला लगेच मोठ्यानी जानकी बोलते, ऐश्वर्या आणि अनाथ? ऐश्वर्याला आई वडील दोन्ही आहेत आणि ऐश्वर्या तुला असं वागताना काहीच कसं वाटलं नाही? तेव्हा मात्र ऐश्वर्या बोलते, पुरे झालं, मला कोणाचंच काही ऐकायचं नाही. एकच गोष्ट लक्षात ठेवायची ती म्हणजे मला कोणीही काहीही बोललेलं आवडत नाही. त्यावेळेला लगेच लताबाई म्हणतात, गप्प बस, एखाद्याच्या भावनांशी खेळताना जरा तरी विचार करायचा की आपण किती चुकीचं वागतोय ते, पण तू मात्र त्या भावनांचा विचारच केला नाहीस. जरा तरी विचार कर, जरा तरी विचार केलास ना तरीसुद्धा सगळं काही नीट होईल. आता एक गोष्ट लक्षात ठेवायची, फक्त आणि फक्त स्वतःचा विचार करायचा, नाहीतर जेलमध्ये पाठवायला सुद्धा तुला मागे पुढे बघणार नाही. त्यावेळेला लगेच जानकी मोठ्याने बोलते, बस झालं ऐश्वर्या. त्यावेळेला जानकी लताबाईंना बोलते, बघू दे तुमच्या मुलीचा फोटो. त्यावेळेला लगेच लताबाई जानकीच्या हातात त्या मुलीचा फोटो देतात. तेव्हा जानकी बोलते, ही तर मी आहे, म्हणजे तुम्ही माझ्या आई आहात. तेव्हा लगेच लताबाई म्हणतात, ही तू आहेस, खरंच ही तू आहेस. त्यावेळेला लगेच जानकी बोलते, हो ही मी आहे, वाटल्यास तुम्ही सुमित्रा आईंना विचारा. त्यावेळेला सुमित्रा फोटो बघते आणि तो फोटो बघितल्यानंतर म्हणते, हो ही जानकीच आहे. हे ऐकल्यानंतर मात्र लताबाईंना खूपच आनंद होतो आणि लताबाई जानकीच्या डोक्यावरून, जानकीच्या गालावरून हात फिरवत असतात आणि मायेने जानकीची पप्पी घेत असतात. त्यावेळेला जानकी खूपच खुश असते. त्यावेळेला लताबाई जानकीची माफी मागत असतात आणि म्हणत असतात, जानकी, जानकी बाळा मला माफ कर, माझं चुकलं. खरं सांगायचं तर जानकी, आता जी काही वेळ आहे ती प्लीज प्लीज मला समजून घे. तेव्हा लगेच जानकी बोलते, एक मिनिट, मी काय तुम्हाला समजून घ्यायचं, तुम्ही काय वागता या गोष्टीचा विचार केला, तुम्ही मला सोडून गेला होतात. त्यावेळेला मात्र लताबाई म्हणतात, जानकी प्लीज मला माफ कर. त्यावेळेला जानकी म्हणते, जाऊ देत, या विषयाचा मला विचार करायचा नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर लवकरात लवकर जानकी लताबाईंना माफ करेल का आणि त्यांना आई म्हणून हाक मारेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि मालिकेंचे अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.